Jalgaon मधून सोन्या चांदीच्या दरानं आता 1 लाखांचा आकडा ओलांडलेला आहे आणि Jalgaon च्या Saraf bazarमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. 24 तासामध्ये सोन्याच्या दरात तब्बल 4500 रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे सोन्याचे दर जीएसटी सह आता 1,02,500 रुपयांवर पोहोचलेत. त्यामुळे दागिन्यांची खरेदी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेली आहे. आणि याच परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
मी Jalgaon च्या सुवर्णनगरीमध्ये उभा आहे आणि सोन्याचे भाव हे गगनाला भिडायला पाहायला मिळतात आहे. याचाच परिणाम Jalgaon च्या सुवर्णनगरीमध्ये पाहायला मिळतात आहे. मी सराफ ज्वेलरीमध्ये उभा आहे आणि याच ठिकाणी बघायला गेला ज्याच ठिकाणी गर्दी असायची मात्र या ठिकाणी एकही ग्राहक नाही. आज सोन्याचा कधी भाव बघायला गेला तर 1,02,500 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. सातत्यानं सोनं चांदी हे महाग होत पाहायला मिळतात आहे. मूळ याच्या मागचे कारण जे आहे टेरिफिक वॉर, जे आंतरराष्ट्रीय पातळीवर होत असलेल्या घडामोडी, त्याचाच परिणाम हा Jalgaon च्या सुवर्णनगरीमध्ये पाहिला. यदि एकंदरीत ह्या महिन्याचा आपण एप्रिलचा विचार केला तर 1 एप्रिल ते 22 एप्रिलचा हा कालावधी बघायला गेला तर साधारण सोनं जे आहे हे 9,000 आणि महाग झालेलं आहे. इतकं महाग सोनं झाल्यानंतर याचाच परिणाम Jalgaon च्या सुवर्णनगरीवर देखील पाहायला मिळतात आहे. यामुळे ग्राहकांनी कुठेतरी पाठ फिरवला तर पाहायला मिळतात आहे. मी Jalgaon च्या सुवर्णनगरीमध्ये आहे आणि या शोरूम मध्ये कधी आपण बघायला गेलं तर या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये ग्राहक पाहायला मिळत नाहीये. 1,02,500 रुपयाचा झालेला आहे आणि याच्यामुळे सोनं महाग असल्या कारणामुळे नागरिकांचे देखील चिंतेचं वातावरण पाहायला मिळत आहे. सोनं आणखीन किती महाग होणार हे अद्यापही सोने व्यापाऱ्यांकडनं सांगण्यात येत नाहीये. मात्र सातत्यानं सोनं महाग होत असल्या कारणामुळे सोने व्यापारी त्याचप्रमाणे ग्राहक देखील चिंतेत पाहायला मिळत आहे. Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.
Zee 24 Taas.